बाळापूर तालुक्यातील गायगावमध्ये उर्स दरम्यान हातरून येथून आलेल्या जायरीनवर चौघा तरुणांनी हल्ला केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. पोलिसांनी गुन्हा नोंदवला असून आरोपी सध्या फरार आहेत. पोलीस शोधात आहेत. बाळापूर तालुक्यातील गायगाव येथे मखदूमशाह बाबांच्या उर्स कार्यक्रमात श्रद्धेचा माहोल असताना हिंसेचे काळे ढग गडद झाले. मंगळवारी रात्री उर्स आटपून परतणाऱ्या हातरून गावातील जायरीनवर चार स्थानिक तरुणांनी अचानक हल्ला केला. या घटनेने परिसरात खळबळ उडाली असून धार्मिक वातावरणाला तणावाची किनार लागली आहे. उरळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार हल्लेखोरांची नावे शेख गालिब उर्फ डी के राजा, शेख सोहेल उर्फ सोनू, अयान इस्माईल पिंजरी आणि शेख जकरिया शेख खलील अशी आहेत. एफ I आरमध्ये नमूद केल्याप्रमाणे जायरीन हे कार्यक्रम संपवून परतीच्या मार्गावर असताना त्यांचे नाव व गाव विचारण्यात आले आणि नंतर अचानक त्यांच्यावर हिंसक हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात जायरीन जखमी झाले असून त्यांना तातडीने शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. हल्ल्यानंतर सर्व आरोपी घटनास्थळावरून फरार झाले. पोलिसांनी या प्रकरणी गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल केला असून आरोपींचा शोध युद्धपातळीवर सुरू आहे. या घटनेमुळे जायरीन व ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप पसरला आहे. धार्मिक कार्यक्रमात सहभागी होणाऱ्यांवर असा हल्ला अमानुष आहे, असा सूर संतप्त नागरिकांमध्ये उमटतो आहे. नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडे आरोपींच्या तात्काळ अटकेची मागणी केली आहे. पोलीस दल घटनास्थळी तैनात असून तणाव नियंत्रणात आहे. मात्र या घटनेने श्रद्धास्थळी सुरक्षेचा गंभीर प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे.